प्रतापगड हा पश्चिम भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. महाबळेश्वर हिल स्टेशनपासून चोवीस किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. किल्ला आता एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी नीरा आणि कोयना नद्यांच्या काठाचे रक्षण करण्यासाठी आणि पारखिंडीचे रक्षण करण्यासाठी या किल्ल्याचे बांधकाम करण्याचे काम त्यांचे पंतप्रधान मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांना दिले. ते सोळाशे छप्पन्न मध्ये पूर्ण झाले. शिवाजी पहिला आणि विजापूर सल्तनतचा सेनापती अफजल खान यांच्यात दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी झालेल्या प्रतापगडाच्या लढाईमुळे किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व आहे. प्रतापगड प्रादेशिक राजकारणात गुंतत राहिला. पुण्याचे सुप्रसिद्ध मंत्री सखाराम बापू बोकील यांना त्यांचे प्रतिस्पर्धी नाना फडणीस यांनी सतराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये प्रतापगडावर बंदिस्त केले होते. नंतर रायगडावर त्यांचा मृत्यू होईपर्यंत त्यांना गडावरून किल्ल्यावर हलवण्यात आले. सतराशे शहाण्णव मध्ये नाना फडणीस, दौलतराव शिंदे आणि त्यांचे मंत्री बाळोबाच्या कारस्थानातून सुटत असताना महाडला जाण्यापूर्वी प्रतापगडावर मजबूत चौकी जमा केली. अठराशे अठरामध्ये तिसऱ्या अँग्लो मराठा युद्धाचा भाग म्हणून प्रतापगड ईस्ट इंडिया कंपनीला शरण गेला. किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या काळातील तुळजा भवानी मंदिर आहे. त्यात देवी भवानीची मूर्ती आहे, ज्याला आठ हात आहेत. प्रतापगड किल्ला पोलादपूरपासून पंधरा किलोमीटर दहा मैल आणि महाबळेश्वरपासून तेवीस किलोमीटर पंधरा मैल पश्चिमेस महाराष्ट्रातील एक लोकप्रिय हिल स्टेशन आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून एक हजार ऐंशी मीटर पस्तीसशे त्रेचाळीस उंच आहे आणि पार आणि किनेश्वर या गावांमधील रस्त्याकडे लक्ष देणाऱ्या स्परवर बांधला आहे. अफजलखानाने दगा केल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मारले. त्यानंतर संभाजी कावजी या मर्दानी गड्याने अफजलखानाचे शिर या बुरुजात पुरले, असे इतिहास सांगतो. भवानीच्या नगरखान्याची खिडकी उघडून पाहिल्यानंतर देवीचा चेहरा दिसतो. या देवीची ही एक कथा सांगितली जाते. शिवाजी महाराजांनी या देवीसाठी रोज सनई चौघडा वाजविण्याची प्रथा सुरू केली होती. हडप आडनावाचा पुजारी तिला पंचामृतासह नैवेद्य दाखवीत असे. या भवानी मंदिरात सभामंडप व नगारखाना आहे. मंदिरापासून शे दोनशे पावले चढल्यावर एक छोटेखानी दरवाजा लागतो आणि तेथूनच किल्ल्यात प्रवेश होतो. त्याच्यापुढे एक पडीक चौथरा आहे. विमानातून प्रतापगड पाहिला तर त्याचा आकार फुलपाखरासारखा दिसतो. या मंदिरासमोरून बालेकिल्ल्याकडे चालू लागल्यास उजव्या हाताला समर्थस्थापित हनुमानाची मूर्ती दिसते. पुढे बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर आपण केदारेश्वर महादेवाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचतो. मंदिरात भव्य शिवलिंग आहे. या मंदिराशेजारीच प्रशस्त सदर आहे. किल्ल्याच्या बुरुजावरून आजूबाजूला पाहिले असता मोठमोठे पर्वत दिसतात. या प्रत्येक पर्वताचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. केदारेश्वर मंदिराच्या मागील बाजूस राजमाता जिजाबाईंच्या वाड्याचे अवशेष आहेत. येथे उजवीकडे बगीचाच्या मधोमध शिवाजीचा महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. या पुतळ्याच्या जागीच पूर्वी राजांचा राहता वाडा होता.